नमस्कार बापू.
हो.
हे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस कधीपासून चालू आहे?
साहेब, हे कमीत कमी एक आता 15 ते 20-25 दिवस झाले चालूच आहे रोज आहे.
असं का?
हो.
आणि आता रात्रीपासून कधीपासून चालू आहे?
रात्री 9 वाजल्यापासून साहेब चालू आहे.
आपलं नाव काय आहे?
माझं संजय कोंडबा नरवाडे.
बर.
हो.
आपण अहो कयाधू नदी आहे ही.
हो.
हिंगोली जिल्ह्यातून वाहणारी नदी आहे.
हो.
आणि रात्रीपासून खूप मुसळधार पाऊस चालू आहे.
मुसळधार पाऊस चालू आहे साहेब.
ढगफुटी सदृश्य पाऊस चालू आहे.
हो.
आणि आता शेतकरी हा हवालदिल झालेला आहे.
हो, काही नाही.
शेतकऱ्याला कोणी मदत करेल का, कोणी शेतकऱ्याकडे पाहिल का, अशी परिस्थिती झालेली आहे.
हां.
शेतकरी आहे तर बापू, आपल्या शेतामध्ये काय आहे?
हां. साहेब, सोयाबीन आहे, चक मोडं फुटायलेत आता.
असं का?
हा, गेलं चक.
फार परिस्थिती बिकट आहे.
लय बिकट आहे, लय बिकट आहे.
कोणी पंचनाम्याला आलं का?
पंचनाम्याला सध्या कोणी काय आले नाही तर इकडे.
बर, काही मदत मिळाली का?
नाही नाही नाही, काहीच नाही अजून.
नाही.
मदत काही नाही, मदत नाही, काही नाही.
बर बर, चला चालते.
हो.
धन्यवाद.
नाही.